नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे या यूट्यूब चॅनलवर. आणि आज आपण एक नवीन जाहिरात घेऊन आलेलो आहोत, ती म्हणजे C R P F Pune भरती दोन हजार चोवीस. तर चला बघूया याच्यामध्ये काय काय डिटेल आहे, वयोमर्यादा, शिक्षण, वेतन या सगळ्या गोष्टी आपण आज सविस्तर या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला सुरू करतो. तर बघा मित्रांनो, C R P F Pune, Central Reserve Police Force Pune अंतर्गत तपशीलनुसार विविध नवीन पदे पदांसाठी पात्र उमेदवारांची नियुक्तीसाठी उमेदवारांना आमंत्रित करण्यात येत आहे. C R P F Pune येथे रिक्त पदांच्या जागा भरण्यासाठी नवीन जाहिरात केली आहे. भरतीची जाहिरात महासंचालन सी आर पी एफद्वारे प्रकाशित करण्यात आली आहे. उमेदवारांना खाली दिलेली जाहिरात काळजीपूर्वक वाचावी. जाहिरातीमधील रिक्त पदे, त्याबद्दल इतर आवश्यक माहिती व सविस्तर जाहिरात खाली दिलेली आहे आणि आपल्या टेलिग्राम चॅनलवर पण दिलेली आहे जाहीर याची पी डी एफ. तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पी डी एफ सविस्तर पाहून घेऊ शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे पहा मित्रांनो, महत्त्वाचे उमेदवारांनी अधिकृत जाहिरात पूर्ण वाचूनच अर्ज करावा. भरती संदर्भात तुमच्या कुठल्याही नुकसानीसाठी आम्ही जबाबदार राहणार नाही. भरती विभाग बघा, महासंचालन सी आर पी एफद्वारे ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. पदांचे नाव पदांचे नाव हे खाली देण्यात आलेले आहे किंवा पी डी एफमध्ये आहे. शैक्षणिक पात्रता बघा मित्रांनो, शैक्षणिक पात्रता पदांच्या आवश्यकतेनुसार आहे. अधिकृत जाहिरात त्याच्यामध्ये दिलेली आहे, ती तुम्ही वाचून घ्या. आता महत्त्वाचं म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे मासिक वेतन किती आहे. तर मासिक मानधन किंवा वेतन निवड करण्यात आलेल्या उमेदवारांना पंच्याहत्तर हजार रुपये मासिक वेतन दिले जाणार आहे. बघा मित्रांनो, जे उमेदवार निवडून येतील त्यांना मासिक वेतन पंच्याहत्तर हजार रुपये दिले जाणार आहे. पुढे बघा, अधिकृत पी डी एफ जाहिरात व अधिक माहितीसाठी तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवर जॉईन होऊन तिथं तुम्ही ही पी डी एफ पाहू शकता. पुढे बघा, अर्ज स्वीकारण्याची पद्धत. अर्ज हे पूर्णपणे ऑफलाईन पद्धतीने मागवण्यात आलेले आहे. यात तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकणार नाही, ती तुम्ही ऑफलाईन पद्धतीनेच अर्ज करू शकता. पुढे बघा, निवड प्रक्रिया. निवड प्रक्रिया ही फक्त मुलाखतद्वारेच निवड केली जाणार आहे. यामध्ये ना तुम्हाला पेपर आहे, ना लेखी आहे, ना रिटर्न आहे, काहीच नाही आहे. फक्त तुमची मुलाखत होणार आहे आणि तुमची निवड केली जाणार आहे. वयोमर्यादा बघा, सत्तर वर्षापर्यंत आहे. भरती कालावधी, नियुक्तीची प्रारंभिक कालावधी तीन वर्षाचा आहे. पदाचे नाव पहा बघ मित्रांनो, पदाचे नाव पशु वैद्यकीय डॉक्टर.
इतर आवश्यक पात्रता: पशुवैद्यकीय विषयात बॅचलर पदवी मान्यताप्राप्त विद्यापीठातून, विज्ञान आणि पशुसंवर्धन, भारतीय पशुवैज्ञानिकीय परिषदेकडे नोंदणी असणे आवश्यक आहे. आणि याच्या एकूण पदे किती आहे? तर याचे एकूण पदे हे तीन पदे आहे. हे तीन पदे रिक्त पदे भरण्यात येणार आहे. नोकरीचे ठिकाण, प्रॉपर नोकरीचे ठिकाण हे पुणे आहे. पुढे इतर माहिती बघा. B V S C, M V S C, प्रसूती आणि स्त्रीरोग शस्त्रक्रिया आणि रेडिओलॉजी क्लिनिकलमध्ये विशेषज्ञ याला प्राधान्य दिले जाणार आहे. पुढचा पॉईंट बघा. नियुक्ती पूर्णपणे कराराच्या आधारावर आहे आणि कराराच्या नियुक्तीचा प्रारंभिक कालावधी तीन वर्षाचा असेल, जो जास्तीत जास्त सत्तर वर्षाच्या वयाच्या अधीन राहून वर्षानुवर्षे पुढील दोन वर्षासाठी वाढविला जाणार आहे. पुढचा बघा पॉईंट. कार्यकाळ पूर्ण झालेला करार आपोआप संपेल. तथापि सक्षम अधिकाऱ्याच्या मानधनासाठी कोणतेही कारण न देता किंवा तीन महिन्याची सेवा पूर्ण करण्यात अयशस्वी झाल्यास एका महिन्याची नोटीस देऊन दोन्ही बाजूने नियुक्ती कधीही समाप्त केली जाऊ शकेल. पुढचा बघा पॉईंट. वॉक इन इंटरव्ह्यूला हजर असताना उमेदवारांनी सर्व संबंधित कागदपत्राच्या मूळ आणि छायाप्रती, म्हणजे मूळ कागदपत्र आणि त्यांच्या झेरॉक्स, पदवीचा वयाचा पुरावा आणि अनुभव प्रमाणपत्र इत्यादी, अर्जामध्ये साध्य कागद, अर्ज केल्या पोस्टाचे नाव आणि तीन पासपोर्ट आकाराचे कागदपत्रे असावीत. अलीकडे छायाचित्रे. मुलाखतीनंतर वैद्यकीय तपासणी केली जाणार आहे. म्हणजे तुमची एक मुलाखत आणि तुमचं मेडिकल होणार आहे. या बेसवर तुम्ही तुम्ही जॉईन करू शकता. पुढे बघा, मुलाखतीची तारीख. तर मुलाखत ही सहा जानेवारी दोन हजार पंचवीस. मुलाखतीची तारीख बघून घ्या मित्रांनो, सहा जानेवारी दोन हजार पंचवीसला तुमची मुलाखत घेतली जाणार आहे. मुलाखतीचा पत्ता composite hospital, C R P F G C camps, Talegaon, Pune M H एकेचाळीस झिरो पाच झिरो सात येथे तुमची मुलाखत होणार आहे. आणि अधिक माहितीसाठी तुम्ही टेलिग्रामवर दिलेली अधिकृत जाहिरात काळजीपूर्वक वाचून घ्या. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तर चला भेटूया आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.